नमस्कार, जय खानदेश. मी अभिनेत्री Kamini Bhope. वैदही इव्हेंट्स घेऊन येत आहे गरबा नाईट दोन हजार पंचवीस. ऑर्केस्ट्राच्या गाण्यावर, ढोलाच्या तालावर, लाईटाच्या रंगात, भक्तिशक्ती आणि नवरात्रीच्या उत्साहात. चला तर मग रंगूया. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार सायंकाळी सहा वाजल्यापासून विजी राजपूत लॉन्स, शहादा रोड, नंदुरबार. भव्य बक्षीस, गिफ्ट, खूप सारी धम्माल, खूप सारी मज्जा. भव्य बक्षीस ग्रुप एकवीस हजार, कपल अकरा हजार, सोलो पाच हजार शंभर. फॅन्सी ड्रेस मध्ये भाग घेणाऱ्यांसाठी कपल, सोलो आणि किड्स खूप सारे गिफ्ट. मी तर येत आहे, तुम्ही पण येतायत ना गरबा नाईट धम्माल करायला? अधिक माहितीसाठी खालील नंबरवर संपर्क करा आणि आपली पासेस बुक करा. जशी आपण तापी मातेची आरती करतो, गंगे मातेची आरती करतो, तसंच आपण या वर्षी आई जगदंबेचीही आरती करूया. चला तर मग भेटूया अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी सायंकाळी सहा वाजता.